संध्याकाळच्या चहाबरोबर असं जेव्हा काहीतरी थोडंसं खायचं असतं ना, छोटीशी भूक असते, तेव्हा काहीतरी चटपटीत पण हवं असतं. अशा वेळेला हे मसाला पीनट तुम्ही अगदी सहज घरी करू शकता. कसे करायचे ते आज आपण Leena's Sugrankattaमध्ये बघूया. आपण आत्ता करतोय मसाला पीनट आणि मसाला पीनट करण्यासाठी इथे मी साधारण 1 वाटी शेंगदाणे घेतलेत, 4 चमचे डाळीचं पीठ घेतलंय म्हणजे हरभरा डाळीचं पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलंय. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालते आणि आता ह्याच्यामध्ये आपण बाकी सगळे मसाले घालून घेऊ. आमचूर पावडर, सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला नंतर डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नेहमी देते तसं. मीठ, काळी मिरी पूड, इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलंय आणि प्लस मी आपलं गावरान मिरचीचं तिखट पण घेणार आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे, मसालेदार हवं आहे, त्याच्यावर तुम्ही तिखटाचं प्रमाण ठरवा. 1 चमचा गरम मसाला, थोडंसं हिंग अगदी चिमूटभर आणि पाव चमचा हळद. हे सगळं आधी नुसतंच मिक्स करून घेऊ. याच्यात आपल्याला खूप पाणी घालायचं नाही आहे, 2-3 चमचेच पाणी घालायचं आहे, जेणेकरून हा सगळा मसाला आणि पिठं त्या शेंगदाण्याला व्यवस्थित लागतील इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. शेंगदाण्यावर ते सगळं व्यवस्थित कोट झालं पाहिजे. हे आपण जे सगळे मसाले आणि पिठं हे केली आहेत ना, ती शेंगदाण्याला चांगली कोट झाली पाहिजेत, व्यवस्थित त्याचं कोटिंग आलं पाहिजे. तर त्याच्यासाठी तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता की आपण शेंगदाणे जे सुरुवातीला घेतलेले आहेत ना, ते थोडेसे आधी पाण्याने ओलसर करून घ्या आणि मग त्याच्यावर पीठ घाला. म्हणजे जे तुम्ही पीठ मसाले घालाल ते अजून छान पद्धतीने शेंगदाण्याला कोट होतील. आपण इथे तेल तापायला ठेवलंय, बघूया तेल तापलंय का. येस. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालू.
आता हे असे जे चिकटून आलेले आहेत ना ते येऊ नयेत म्हणून पुढचा लॉट एक एक शेंगदाणे आपण घालणार आहोत. पटापट घालायचे कारण तेल तापलेलं आहे आपलं. आपले मस्त मसाला पीनट्स तयार आहेत. आता आपले हे मसाला पीनट तळून तयार आहेत. आता याच्यावर मी चटपटीत होण्यासाठी चाट मसाला घालते आणि तसे हे आपले मसाला पीनट तयार आहेत. तर मंडळी आहे की नाही, अगदी सोपी कृती आहे. हेच आपण बाजारात विकत घ्यायला गेलो तर इतके महाग मिळतात, त्याच्यापेक्षा घरी अगदी मुठभर शेंगदाणे घेऊन जरी तुम्ही हे मसाला पीनट केलेत तरी मस्त लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. तर हे नक्की घरी ट्राय करा. कसे करायचे ते आज आपण बघितलंच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.